नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या चर्चेमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मराठा आरक्षणावरून राज्यात पुन्हा एकदा राजकारण तापलं आहे. मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपानंतर जरांगे पाटील यांच्यावर कडक कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. यासोबतच SITची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. या दरम्यान 3 जिल्ह्यामध्ये जाळपोळ झाली होती, त्या संदर्भात मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यानंतर मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात शाब्दिक चकमक सुरू झालेली आहे. विधानसभेत आज बोलताना देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं की जर कोणी कोणाची आई बहीण काढत असेल, तो जर विरोधी पक्षाचा जरी असला तरी देवेंद्र फडणवीस तुमच्या पाठीशी उभा राहील.
अध्यक्ष महोदय, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाचे असो का सत्ता पक्षाचे असो, आडेवेडे न घेता असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही. तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील.
तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी SITची चौकशी होईल असंही म्हटलंय.
ही वस्तुस्थिती जी आहे ही समोर आली पाहिजे. चौकशी त्याची आपण मागणी केलेली आहे. त्या बाबतीमध्ये जे जे काही आता मी डिटेल त्याच्यात बोलत नाही. SIT आपण त्याच्यामध्ये नेमू आणि SITच्या माध्यमातून जे जे काय आहे ते सत्य जे आहे ते सत्य बाहेर येईल, त्याची चौकशी होईल आणि दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे.
यानंतर या सगळ्यांना मनोज जरांगे यांनी काय उत्तर दिलंय ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आज सभागृहात काय झालं हे आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, प्रत्येकाने आपली मर्यादा ओळखून बोललं पाहिजे. जरांगेच्या भाषेला, विधानाला काहीतरी राजकीय वास येतोय आणि म्हणून मी देखील बोललो. जरांगे पाटील प्रामाणिकपणे समाजासाठी आंदोलन करत होते, तेव्हा मी एकदा नव्हे तर दोनदा उपोषणस्थळी गेलो होतो. एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले असताना तिकडे गेलो. जरांगे पाटील यांच्याशी देणं घेणं नाही, परंतु सरकारवर टीका करणं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची काढणं, म्हणजे हे शब्द मुख्यमंत्र्यांनी वापरलेले आहेत सभागृहामध्ये. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची देखील मनोज जरांगे यांनी काढली असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सभागृहात केलं.
मनोज जरांगे पाटील हा प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी आंदोलन करत होता. त्याची राजकीय काही पार्श्वभूमी नव्हती. मी स्वतः गेलो तिथे, स्वतः गेलो, एकदा नाही दोन वेळा गेलो. मनोज जरांगे पाटील यांच्याशी आम्हाला काही त्यांचं देणं घेणं नाही, परंतु ज्या पद्धतीने सरकारने केलेलं काम मराठा समाजासाठी ते ऍक्सेप्ट करायच्या ऐवजी सरकारवर टीका करणं, त्याचबरोबर मला देखील मुख्यमंत्री म्हणून मला देखील माझी पण सगळे काय काढायची ती काढली, उपमुख्यमंत्री, दुसरे मंत्री, अरे असं कधी होतं काय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असंही म्हणाले की सरकार म्हणून आम्ही विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला होता. फडणवीसांवरती खालच्या पातळीवरती आरोप करण्यात आले. ही भाषा कार्यकर्त्याची नव्हे तर राजकीय पक्षाची भाषा आहे, असा आरोप मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला.
विरोधी पक्षाला सोबत विश्वासात घेऊन आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना मग एकेरी पद्धतीने बोलणं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा कहर केला की देवेंद्रजींना अगदी खालच्या पातळीवर त्यांच्यावर आरोप केला की त्यांना वीज देऊन मारणार आहेत. आणि हे म्हणजे जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होऊ लागलं, मी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हणालो की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे आणि त्याच्या मागे कोण आहे?
दगडफेक झाली त्याचा अहवाल समोर आलेला आहे. आतापर्यंत सरकारने सहानुभूती ठेवली होती, मात्र हे जाळपोळ करायला लागले. आमदारांची घरं जाळण्यात आली, मालमत्तेचं नुकसान झालं. अशा परिस्थितीत सरकार हातावर हात ठेवून बसणार का? प्रामाणिकपणे आंदोलन होतं तोपर्यंत मुख्यमंत्र्यांनी सगळं केलं, पण कायद्याच्या बाहेरची मागणी करणे हे योग्य आहे का? देवेंद्र फडणवीसांसोबत जे जरांगे पाटील बोलले ती भाषा कुणाची आहे, असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सभागृहात केला. मुख्यमंत्री म्हणून समाजाची जबाबदारी आहे, उद्या कुणावरही हल्ले होऊ शकतात, म्हणून सरकार म्हणून आम्ही पाठीशी आहोत. सगळ्यांना सोबत घेऊन राज्याला पुढे न्यायचं आहे. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली पाहिजे आणि SITच्या चौकशीतून ते सत्य बाहेर येणारच आहे. जे खरं आहे ते समोर आलं पाहिजे. कुणावरही सूडबुद्धीने आकसाने कारवाई केली नाही आणि करणार नाही. मात्र खालच्या पातळीवरती एकेरी भाषेत कुणी बोलू लागलं तर कुणालाही पाठीशी घालू नये, विरोधकांनी यात राजकारण करू नये, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केलं.
गोष्टी लपत नाहीत. दगडफेक झाली त्यावेळचा देखील पूर्णपणे अहवाल पोलिसांकडे, SIT कडे आहे. कोणी दगड जमा केली, कोणी दगड मारायला लावली, ह्या सगळ्या गोष्टी काय लपतात का? आतापर्यंत बिलकुल सरकार पूर्णपणे एक सहानुभूती, एक मराठा संयम ठेवला होता. अरे जाळपोळ करायला लागले, आमदारांचं घर जाळायला लागले, त्याच्या घरात फॅमिली असताना एसट्या जाळून टाकल्या, सगळ्या मालमत्ता जप्त केली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय करायचं? हातावर हात बांधून बसायचं? हायकोर्टाने देखील सांगितलं, बाकी सर्व समाजाचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं जीविताचं रक्षण करायचं काम, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सरकारचं आहे.
आणि म्हणून सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये हातावर हात धरून बसू शकत नाही आणि सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावर अन्याय देखील करू शकत नाही. जरांगे पाटील यांच्या तोंडून जे येतंय, मग का नाही बोलणार हे लोक की मग ही भाषा कुणाची आहे, हे सगळं स्ट्रॅटेजी कुणाची आहे? कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. काय भाषा, काय हे करून टाका, ते करून टाका, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे बंद करा, हे गाव बंद करा, असं कधी झालं होतं आपल्याकडे?
महाराष्ट्रात काय होईल बघा.
असं कधी झालं होतं आपल्याकडे? असं कधीच झालं नव्हतं. स्टेटमेंटला, बोलण्याला, भाषेला काहीतरी वेगळा राजकीय वास येतोय. त्यावेळेस मग मी पण बोललो की कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. नाही, SIT आपण त्याच्यामध्ये नेमू आणि SITच्या माध्यमातून जे जे काय आहे ते सत्य जे आहे ते सत्य बाहेर येईल, त्याची चौकशी होईल आणि दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. परंतु मी एवढं सांगतो, कुणालाही यामध्ये सूडबुद्धीने आकसपोटी कुठलीही कारवाई कोणावर केली जाणार नाही. परंतु विरोधी पक्षाने देखील तो खालच्या पातळीवर बोलू लागला, जर एकेरी भाषेत बोलू लागला, खोटे नाटे आरोप करू लागला तर त्याला बिलकुल पाठीशी कोणी घालता कामा नये.
यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की SIT गठीत करण्याबाबत विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्देशांचे पालन केले जाईल. मला या विषयावर बोलायचं नव्हतं पण बोलावे लागत आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री म्हणाले, मला आई बहिणीच्या शिव्या द्यायच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घ्यायचे, हा काय प्रकार आहे? कुणाकडे बैठक झाली, कुणी दगडफेक करायला सांगितली, ते आता आरोपीच सांगत आहेत. या संपूर्ण प्रकारात बीडच्या घटना कशा विसरता येतील? तुम्ही राजकारण कुठल्या स्तराला घेऊन निघाला? कुणाचे कार्यकर्ते आहेत, कोण पैसा देत आहे, हे सारे समोर येत आहे आणि येईलच. मला जरांगे यांच्यावर काहीच बोलायचं नाही, पण त्यांचा बोलाविता धनी कोण आहे हे शोधून काढलं पाहिजे. छत्रपती संभाजीनगर आणि नवी मुंबईत वॉर रूम कुणी सुरू केल्या हेही तपासातून पुढे येणार आहे. एक नक्की हे संपूर्ण षडयंत्र पुढे आणले जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय.
आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा, पण बीडची घटना विसरला. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
तर यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील असं म्हणाले, आमच्या आई बहिणीच्या छाताडावर नाचलात, गोळ्या घातल्या तेव्हा वाईट वाटलं नाही का? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्या तेव्हा कुठे गेला होता SIT नेमणारा? सत्ता हातात आली म्हणून त्याचा तुम्ही दुरुपयोग करू नका. मी पळून जाणाऱ्यातला नाहीये. मराठीच्या आई बहिणीवरती हात उचलून देणार नाही. मला हवं तर जेलमध्ये टाका, मी 50 वर्ष शिक्षा भोगायला तयार आहे. आमच्या बहिणीच्या डोक्याच्या चिंधड्या झाल्या, चारही बाजूला टाक्या आहेत, पाय मोडले आहेत. आई बहिणी सगळ्यांच्या आहेत, त्याचं रक्षण करा. जर कोणी विरोधात बोलत असेल माफ करू नका. याच्या हातात सत्ता आहे म्हणून SIT नेमण्यास लगेच परवानगी दिली. मला जेलमध्ये टाकण्याचा हा प्रयत्न आहे, असा आरोप यावेळी मनोज जरांगे यांनी केला आहे.
आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात, गोळ्या घातल्यावरून तुम्ही. तेव्हा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं? माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, 20-20 पोलीस हाणत होता एक एका महिलेला, उचलून आपटीता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. तुमचे नुसते आहे म्हणलो किती लागलं? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही, तेव्हा कुठे गेलता यासाठी नेमणाऱ्या?
आत्ताच आलेल्या लेटेस्ट अपडेटनुसार मनोज जरांगे पाटील यांनी आई बहिणीचा उल्लेख करून जे शब्द वापरले होते ते मागे घेतले आहेत. राज्यातील माता भगिनींना मी आई बहीण मानतो, चुकीचे शब्द गेले असतील तर ते मी परत घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्यांच्यापेक्षा मला मोठे कुणी नाही. तुम्हाला काही चौकशी करायची असेल ती करा, दूध का दूध पाणी का पाणी आम्हालाही करायचं आहे, असं यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
बहिणीचा विषय आला, आई बहिणीचा विषय आला, कारण मी या राज्यातल्या माता माऊलींना मायबाप मानतो, आई बहीण मानतो. आणि 17 दिवसाचं उपोषण होतं, अनावधानाने माझ्याकडून ते गेलंही असं, ते काय मी नाकारत नाही असं नाही, माझ्याकडून ते गेलं असेल तर मी माझे शब्द मागे घेतो. आई बहिणीसाठी मी माझी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आई बहिणीपेक्षा मला काय या राज्यात कोणी मोठं नाही.
आता या सगळ्यात काही मुद्दे उपस्थित होतात. मुख्यमंत्री यांनी सभागृहात जे म्हटलं की आम्ही असताना आरक्षण दिलं आणि ते कनिष्ठ न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल तिथे टिकलं. आता ही गोष्ट आपण मान्य करूया की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यावेळी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकलं. तर मुख्यमंत्री असं म्हणाले की यांची सत्ता होती तेव्हा यांना आरक्षण का देता आलं नाही? या दोन्ही वेगवेगळ्या मतांवर आज चर्चा करायला पाहिजे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की आम्ही आरक्षण दिलं आणि ते न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात देखील टिकवलं, तर मग विरोधात असताना हे आरक्षण का टिकत नाही हा प्रश्न इथं उपस्थित होतो. दुसरा मुद्दा इथं उपस्थित होतो की तुम्ही सत्तेवर होतात तेव्हा विरोधात कुणी गेलं नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात, मग सत्ता गेल्यावर मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयात जाणारे लोक कोण आहेत? मराठा आरक्षण विरोधात याचिका दाखल करणारे लोक कोण आहेत? एक वकील तर महाराष्ट्राला माहीतच आहे, गोडसे भक्त, आणि इतरही लोक हे कोणत्या राजकीय पक्षाचे विचारांचे समर्थक आहेत याची माहिती जनतेला आहेच. शेवटी मुद्दा उरतोच की सत्तेत असताना आरक्षण टिकतं, सत्ता नसली की आरक्षण टिकत नाही. ही काय जादू आहे ती महाराष्ट्राला समजली पाहिजे. दुसरं, मुख्यमंत्री म्हणाले की तुम्हाला सत्तेत असताना का देता आले नाही किंवा टिकवता आले नाही, तर मुख्यमंत्री देखील जुन्या न फुटलेल्या शिवसेनेसोबत होतेच की, ते विसरलेत का? या मुद्द्याचं काय करायचं हा आता प्रश्न आहे. SITच्या चौकशीत सत्य काय ते समोर येईलच. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे इतर कोणत्या नेत्याचा, विरोधी पक्षातील नेत्याचा हात आहे का, की ही सगळी चौकशी फार्स ठरणार आहे? म्हणजे नेहमीप्रमाणे चौकशी समिती नेमली जाते आणि पुढे मग ते वेळ काढूपणा केला जातो, तसं काही इथे होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुमचं मत नक्की मांडा. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, यामुळे आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं. आपण या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. भेटूया पुढील चर्चेत, तोपर्यंत रजा घेतो. आपली काळजी घ्या. धन्यवाद.